युक्तिवाद आधी सीआयडीने या सगळ्या प्रकरणात काय केलं आपण ते समजून घेऊ. आणि आणखी एक तुमच्या कमेंट्स मी थोड्या वेळात घेतो, काही प्रश्न असतील, काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला वाटत असेल त्यावर मी बोललं पाहिजे, इथली काही माहिती हवी असेल शंभर टक्के करा. मी युक्तिवाद थोडा थोडा सुरू करतो आणि त्यानंतर आपण कमेंट्स घ्यायचा प्रयत्न करू. सीआयडीने या सगळ्या सगळ्या प्रकरणात आले, आयो इथले होते जे माझ्या माहितीनुसार डीवायएसपी आहेत सीआयडीचे आणि एक इन्स्पेक्टर सुद्धा आहेत इथे सीआयडीचे. ह्या दोन्ही व्यक्ती इथे आले त्यांना घेऊन, कारण लोकल क्राईम ब्रांचकडून आता प्रकरण हे गुन्हे अन्वेषणकडे वर्ग झालेलं आहे. हत्येचा मुख्य आरोपी त्यांनी काय म्हटलं की हत्येचा मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा फरार आहे, त्याला अजून आम्ही शोधतोय आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचे जे वाल्मिक कराड सोबतचे कनेक्शन्स आहेत, त्या दोघांचे जे झालेले कॉल्स आहेत, या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला त्याची कस्टडी आत्ता अत्यंत महत्त्वाची वाटते. दुसरा महत्त्वाचा असं आहे की ही लाईन अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की हे थेट ऑन रेकॉर्ड कोर्टात असं म्हटलं गेलेलं आहे की कराडच्या कोठडीशिवाय आणि त्याचं इंटरोगेशन केल्याशिवाय, त्याच्याकडून इनपुट्स घेतल्याशिवाय किंवा त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय घुले आहे या घुलेची माहिती मिळणं, त्याचं लोकेशन ट्रेस होणं हे अत्यंत अवघड आहे, जिकिरीचं आहे. आणि त्यामुळे सीआयडीचे असं म्हणणं होतं की काही करून walmik karad आम्हाला आमच्या कस्टडीत पाहिजे, कारण तो नाही आला, त्याच्याकडून त्याला त्याकडून गोष्टी वदवून नाही घेतल्या तर असं होऊ शकतं की आताच्या घडीला त्याचं लोकेशनच ट्रेस होणार नाही आणि यामुळे आणखी सगळे प्रॉब्लेम या सगळ्यामध्ये वाढत जाईल. आता आणखी पुढे या सगळ्यात काय झालं आपण ते बघू. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हत्या आणि खंडणी या दोन्ही प्रकरणाचे आम्ही नेक्सस शोधतोय, त्यामुळे या दोन्ही प्रकरणामध्ये आम्हाला त्याचा नक्की काय, वाल्मिक कराडचा नक्की काय या सगळ्यामध्ये रोल आहे हे आम्हाला तपासायचं आहे, त्यामुळे आम्हाला त्याची कस्टडी आवश्यक आहे. बघा, मी सुरुवातीला पण सांगितलं होतं की walmik karad ही व्यक्ती फक्त खंडणीच्या याच्यामध्ये आहे, कारण त्याच एफ I आर मध्ये त्याचं नाव आहे, दुसऱ्या याच्यात नाही. खंडणीच्या प्रकरणामध्ये सुद्धा अँटिसिपेटरी बेल अप्लाय केल्यानंतर काही ठिकाणी झालं होतात पण बऱ्याचदा, पण ज्यावेळी गृहमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला हे ऑर्गनाइज क्राईमचं सगळं प्रकरण दिसतंय, त्यांच्या निदर्शनास हे आणून देण्यात आलं, त्यावेळी येणाऱ्या काळात या सगळ्यावरती मकोका लावता येतोय का, महाराष्ट्र राज्य जो संघटित गुन्हेगारीचा कायदा आहे त्या अनुषंगाने या सगळ्या प्रकरणात विचार करण्याची आता सुरू आहे. कारण जर मकोका लागला तर संबंधित आरोपीला बेल मिळणं अत्यंत अवघड होऊन जातं किंवा त्याला बऱ्याचदा असं होतं की ज्या ठिकाणचा आरोपी आहे मोस्टली मोका असलेल्या आरोपींना तडीपारही केलं जातं की त्यांना स्पेसिफिक पिरियडसाठी त्यांच्या त्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्यांचं जे प्रभाव क्षेत्र आहे त्या प्रभाव क्षेत्रात त्यांना येता येत नाही. याहून आता पुढे काय की मोबाईलवरचं संभाषण या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. त्याच्या कराडचा जो मोबाईल त्यांनी जप्त केलेला आहे त्या मोबाईलची सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी कोणाशी नक्की कॉन्टॅक्ट केलेला आहे, कोणासोबत तो बोलत होता, कोणाच्या संपर्कात होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय या सगळ्यामध्ये म्हणजे बघा, गेले तीन दिवस मला असं दिसतं की सीआयडी वेगवेगळ्या लोकांना ट्रेस करते. अगदी मी सकाळी संध्या सोनवणे यांचं पण नाव घेतलं, त्यांची दोन दिवस चौकशी झाली. सो कोण कोण अशा व्यक्ती ज्या कराडच्या संपर्कामध्ये होत्या, ज्या ज्याच्यासोबत कराड गेल्या पंधरा दिवस संपर्कात आहे, जसं तो ॲब्सकॉन्ड झाला तेव्हापासून, तर त्या व्यक्तींच्या बाबतीत ते आता झालेलं आहे. पण कराडच्या बाजूने त्याचं हे होणं की त्याच्याकडून नक्की कोणाला कॉल गेलेले आहेत, कोणाचे कॉल त्याला आलेत, ही संभाषण नक्की काय आहेत, कोणत्या टाइमला कोणते कॉल्स आहेत एक्झॅक्टली, याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं की बाकीच्यांचे जे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेले आहेत तेच कराडच्या ह्याला सगळे दिसतात का, मग ते स्टेटमेंट रेकॉर्ड केले ते व्हेरीफाय करणं, या सगळ्याचं काम सी I D या सगळ्या प्रकरणात करणार आहे. त्यामुळे एक म्हणजे दोन गुन्ह्यांचा विषय की एक खंडणी मर्डर याच्यामध्ये कनेक्शन नक्की काय आहे, जे कनेक्शनवरती बोललं जातंय, म्हणजे आत्ताच्या घडीला जे सगळे राजकीय नेते या सगळ्यामध्ये मागणी करतायत की त्याला खुनाच्या ह्याच्यात सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. मोबाईल ट्रेस का करायचा आहे की जी थेरी सगळ्यात महत्त्वाची पुढे आली, जी माहिती वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी दिली, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्यावेळी त्याला मारहाण होत होती, ज्यावेळी त्याला मारण्यात येत होतं ब्रुटली, त्यावेळी हा व्हिडिओ कॉलवरती बघत होता. आता हा व्हिडिओ कॉल तिथून एक्झॅक्टली कोणी लावून दिला, तो लक्की लावलेला होता तर तो ह्या याला लावलेला होता की दुसऱ्याच्या मोबाईलवरून हा कनेक्ट झालेला होता, असं वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि या सगळ्यावरून याचे असं वाटतं याचे पुरावे जे शोधायचे त्या पुराव्यांसाठी आताच्या घडीला या सगळ्या गोष्टी सीज करणं, त्याचे रेकॉर्ड चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढचा आणखी मुद्दा या सगळ्यामध्ये काय आहे की देशमुखच्या हत्येमध्ये वाल्मी वाल्मिक कराडचा हात जो आहे का हे तपासायचं या सगळ्या प्रकरणात आहे. आणि ते तपासायचं असेल तर वाल्मिकची जास्तीत जास्त दिवस कोठडी आली पाहिजे, कोठडी घेऊन त्याचं इंट्रोगेशन केलं तरच या सगळ्या गोष्टी पुढे जातील. त्यानंतर दोन्ही गुन्हे एकमेकांशी संबंधित आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण तपास अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. थोडक्यात काय की दोन्ही गुन्हे, ज्याचा मी सुरुवातीपासून उल्लेख करतोय, हे दोन्ही गुन्हे महत्त्वाचे असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता तपास करायचा आहे. आता हे झालं सी I डीची बाजू. बघा, मी सकाळपासून एक गोष्ट सांगत होतो की सी I D यानंतर आपण आता वाल्मिकची नक्की बाजू काय ते समजून घ्यावं. खरं तर आता थोड्याच वेळात त्याला बहुतेक बाहेर काढतील असं दिसतंय कोर्टामधून, कारण काही सी I डीचे अधिकारी वगैरे पण इथून आता दाखल होत आहेत. वेगवेगळ्या लोकांना आता आण आणतील आणि त्यानंतर कदाचित सी I D त्याला इथून घेऊन जाईल असं आता प्रथमदर्शनी दिसतंय. आपण नक्की काही हालचाल चालत तिथे जाऊ आणि तिथे मी तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय काय घडतंय काय नाही हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता काही ठिकाणी पोलीस म्हणजे कार्यकर्त्यांच्या ज्या गाड्या आहेत, त्यांचे समर्थक सगळे इथे आले होते, त्यांच्या गाड्याही चेक करतायत. आता बघा इथे एक आणखी एका गाडीचं सगळं चेकिंग चाललंय. खरं तर ज्या थर्टी फर्स्टच्या नाईटला ज्या पद्धतीचं चेकिंग असतं त्याच्यापेक्षा हे फार सगळं वेगळं आता जे घडलं सगळं सुरू आहे. आणि त्याचं मूळ कारण काय, त्याचं कारण असं आहे की हे सगळे वाल्मिक कराडचे समर्थक असू शकतात आणि पोलिसांना डाऊट आहे, त्यामुळेच आता ह्या गाडीचं वगैरे सगळं चेकिंग पोलीस आता या ठिकाणी करतायत. हे व्हिज्युअल्स तुम्ही आता लाईव्ह मध्ये बघू शकताय. ठीक आहे, चेकिंग सुरू आहे तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणात आणखी काय काय महत्त्वाच्या गोष्टी घडतायत का ते आपण सांगतो. या युक्तिवादात आणखी आता पुढे एकीकडे सीआयडीने युक्तिवाद केलेला होता आणि त्यांनी जवळपास पंधरा दिवसाच्या सगळ्यामध्ये आता स्वतःची आपण असं म्हणू की कस्टडी मागितली आणि त्या त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त आता नक्की घुलेंच्या बाजूने काय या सगळ्या सो I am sorry Ghule Walmik कराडच्या बाजूने या सगळ्या प्रकरणात काय युक्तिवाद झालाय आपण तो पण आता समजून घेऊ. वाल्मिक कराडच्या बाजूने दोघ जण वकील होते, त्यातले गुठे होते आणि माझ्या माहितीनुसार दुसरे कवडे म्हणून वकील होते. तर कवडे सुरुवातीच्या काळामध्ये ह्या सगळ्या प्रकरणात युक्तिवाद करत होते आणि गुठे जे मुख्य ह्या सगळ्यातले वकील आहेत ते सुद्धा आहेत. या दोघांनी मिळून नक्की काय काय ह्या सगळ्या प्रकरणात म्हटलंय आपण ते समजून घेऊ. कारण काय झालं, जवळपास साडेनऊ दहाच्या दरम्यान इथे त्याला आणलं गेलं, मेडिकल टेस्ट झाली आणि कोर्टात येईपर्यंत अकरा वाजलेले होते. त्यामुळे तसं कोर्टाला टाइम दिलेलं होतं की आम्ही दहा साडेदहा पर्यंत पोहोचतोय, पण मधल्या काळात काही गोष्टींना उशीर झाला. त्याच्या संदर्भातलं सीआयडीने या सगळ्या प्रकरणात सविस्तर कोर्टाला लिहून दिलेलं आहे. पण आत्ताच्या घडीला ॲडव्होकेट हरिभाऊ गुठे हे तिथे होते आणि सीआयडीचे एस पी सचिन पाटील हे सुद्धा कोर्टात हजर झालेले होते वाल्मिक कराडला घेऊन. आता युक्तिवादाकडे आपण वळू. युक्तिवादात नक्की कोणकोणत्या गोष्टी झाल्या आधी समजून घेऊ की या सगळ्या प्रकरणात त्यांचा क्लायंट म्हणजे क्लायंट म्हणजे बेसिकली Walmik karad हा निर्दोष आहे आणि राजकीय या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला गोवण्यात येते. काही पॉलिटिकल स्कोअर सेटल करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय दोषापोटी हे नाव गोवण्यात आलंय असं खूप क्लिअर कट त्याच्या वकिलांनी म्हटलंय. थोडक्यात काय तर एकतर दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी संबंध नाही हाही त्यांनी म्हटलंय की हत्या झाली त्यातले जे आरोपी आहेत त्या आरोपींवरती तुम्ही हवी ती कारवाई करावी, परंतु माझा क्लायंट म्हणजेच walmik karad हा फक्त एकाच प्रकरणाशी संबंधित आहे आणि असं असताना सुद्धा राजकीय दोषापोटी त्याला या संपूर्ण प्रकरणामध्ये गोवण्यात आलंय. दुसरं, मी सुरुवातीला ज्या दोन कोटींचा उल्लेख केला होता त्या दोन कोटींचा उल्लेख मी यासाठी केला होता की आता कोर्टाच्या युक्तिवादात सुद्धा त्याचा उल्लेख झाला आणि walmik karad याच्या वकिलांनी या सगळ्यामध्ये काय सांगितलं आहे की दोन कोटींची खंडणी मागितली हा फक्त आरोप झालाय, याचे कोणतेही कागदोपत्री एव्हिडन्सेस नाही, याचे ट्रान्झॅक्शन्स कोणते ट्रेस झालेले नाहीत. या संदर्भातला म्हणजे बऱ्याचदा काय होतं गुन्ह्यांमध्ये जेव्हा फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स असतात त्यावेळी साधारण ट्रान्झॅक्शन्स कसे असतात, मग ते खंडणीचं प्रकरण असेल ना तर आणखी कुठे कुठल्या सेटलमेंटचं असेल, साधारण एक आधी ॲडव्हान्स अमाऊंट असते, त्यानंतर इन्स्टॉलमेंट अमाऊंट असते आणि मग फायनल अमाऊंट, किंवा ॲडव्हान्स दिल्यानंतर उर्वरित रक्कम सगळी दिली जाते. साधारण अशा पद्धतीचं असतं, म्हणजे सुरुवातीला सगळी रक्कम दिली असं बऱ्याचदा होत नाही. सो या ज्या अमाऊंट्स आहेत वेगवेगळ्या, तर दोन कोटींचा जर आकडा असेल तर त्याच्यामध्ये ॲडव्हान्स अमाऊंट किती होती, त्याच्यामध्ये आणखी कोणती मध्ये अमाऊंट देण्यात आली होती का, फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झालेत ते कोणाच्या खात्यावरून झालेत, त्या खात्यांचा आणि वाल्मिक कराडचा थेट काय संबंध आहे का, किंवा त्याच्याशी निगडीत लोकांच्या अकाउंटवर झालेत का, अशा सगळ्या प्रश्नांची वेगवेगळी उत्तरे या सगळ्यामध्ये येणं अपेक्षित आहे. पण असं कोणतंही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही. दोन कोटींचा फक्त आरोप होतोय आणि तो आरोप अर्थात राजकीय द्वेषापोटी होतोय, हा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी केला. आणखी याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की आवाजाचे नमुने देण्यास तयार आहे माझा क्लायंट, म्हणजे वाल्मिक कराड तयार आहे, पण आम्हाला पोलीस कोठडी म्हणजे सी I D कोठडी नको असं त्यांनी म्हटलंय. बघा, हा मुद्दा अत्यंत यातला महत्त्वाचा का ठरतो, कारण मी मगाशी उल्लेख केला की walmik karad म्हणजे ज्यावेळी घुले असेल किंवा बाकीची लोक या सगळ्या प्रकरणामध्ये तिथे उपस्थित होती संशयित आरोपी, ती त्यातल्या काहींना उचलल्या पोलिसांनी सी I डीने, ते ज्यावेळी तिथे उपस्थित होते त्यावेळी मारहाण चालू असताना त्यांनी एक व्हिडिओ कॉल केला होता. तो व्हिडिओ कॉल वाल्मिक कराडलाच केला होता अशा पद्धतीचं आत्ताच्या सांगितलं जात आहे, पण याचे अजून प्रॅक्टिकल एव्हिडन्सेस म्हणजे ऑन पेपर एव्हिडन्सेस अजून आलेले नाहीयेत. आता पोलिसांना ट्रेस करायचं आहे. पण मूळ मुद्दा काय आहे की वाल्मिक कराडचा मोबाईल ते सरेंडर करायला तयार आहेत आणि मोबाईल सरेंडर करायला तयार आहेत. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे म्हणतात की तशा पद्धतीचं आम्हाला चेक करायचं आहे, तर ह्या सगळ्यामध्ये आवाजाचे नमुने चेक केले जातील, जे कॉल रेकॉर्ड सापडतील त्यामध्ये सी डी आर सापडतील किंवा व्हिडिओ कॉलचे काही जर जुने डेटा या सगळ्यामध्ये असेल तर वाल्मिक कराडच्या वकिलांनी क्लिअर सांगितलंय की आम-, आम्ही तुम्हाला साऊंड रेकॉर्डिंग टेस्ट द्यायला तयार आहोत, तुम्हाला जर तो आवाज या आवाजाशी संबंधित वाटला तर येणाऱ्या काळात तुम्ही आणखी कोठडी मागवावी आणि आम्हाला परत त्यासाठी इन्क्वायरीला बोलवावं. आम्ही या संपूर्ण चौकशी प्रकरणाला आम्ही सहकार्य करतोय, त्यामध्ये मात्र आम्ही काहीच करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा मी सकाळी क्लिअर केला होता की वाल्मिक कराडला बाहेरून कुठेतरी सी I डीने उचलणं किंवा त्याला कुठून तरी अरेस्ट करून घेऊन येणं आणि त्याला क-, क-, कस्टडी मिळणं हे परसेप्शन वाईज सुद्धा एक वेगळ्या लेवलला गेलं असतं, पण त्याच्याऐवजी वाल्मिक कराडने स्वतः हजर होणं हे कोर्टात त्याच्या किती फेवरमध्ये जाईल त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाल्मिक कराडच्या वकिलांनी आत्ता तो मुद-, मुद्दा मांडला की आमचा जो काही क्लायंट आहे तो स्वतःहून हजर झाला आहे, त्याला जर या सगळ्याला सहकार्य करायचं नसतं चौकशीला किंवा या संपूर्ण चौकशीला त्याला सामोरं जायचं नसतं तर तो ॲब्स्कॉन्ड होऊ शकला असता, पण त्याने उलट तसं केलं नाही. तो या सगळ्या चौकशीला गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता आणि इतकं मोठं सगळ्याची व्यापकता लक्षात घेता उलट आमचा जो क्लायंट आहे तो या सगळ्याला, अ, सहकार्य करायला तयार आहे असं उलट त्यांनी या सगळ्या प्रकरणात म्हटलं. त्यामुळे एकीकडे आम्ही या संपूर्ण प्रकरणामध्ये सहकार्य करतोय, दुसरं असं की आम्ही स्वतः हजर झालोय हे त्यांनी, अ, सा-, सांगितलं. आम्ही कुठे लपून नाही बसलो किंवा आम्ही ॲब्स्कॉन्ड नाही झालो, आम्ही पळून नाही गेलो, आम्ही देश नाही सोडला. आणि आणखी महत्त्वाचं काय तर आम्ही सहकार्य करण्यासोबत आम्ही आमचा तुम्ही व्हॉइस रेकॉर्डिंग घेऊन टाका आणि त्यानुसार तुम्ही भविष्यात तपास करा. आता त्याहून पुढे आहे का काय ते वाल्मिकी कराडला पंधरा दिवसांची कोठडी मागणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण मूळ खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याचा काहीच संबंध नाहीये आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये एवढ ज्या प्रकरणामध्ये दोन कोटी रुपये घेतलेत हा नुसता आरोप आहे, त्याचे कोणतेच ऑन पेपर किंवा बँकेसंदर्भातले किंवा आणखी कोणते ट्रान्झॅक्शन्स नाही आहेत. असे ट्रान्झॅक्शन्स नसताना त्याची पंधरा दिवस कोठडी मागणं हे काय फारसं योग्य नाही, असं त्याच्या वकिलांचा या सगळ्यामध्ये युक्तिवाद आहे. आता जो मी मुद्दा मांडला होता की तो सरेंडर झालाय, त्यामुळे सरेंडर झाला असल्याने फिफ्टीन डेज पर्यंत एक्सटेंड करू नये हा एक मुद्दा त्यामध्ये महत्वाचा आला. आता आणखी काय म्हटलं वाल्मिकी कराडच्या वकिलांनी की आलो आरोपी त्यांनी असं म्हटलंय की पोलीस कोठडी देण्याऐवजी, आता बघा युक्तिवाद सुरू असताना साधारण जज सुद्धा काही गोष्टीमध्ये विचारतात, काहीचे एक्सप्लेनेशन त्यांना जर बेसिकली सायटेशन असतात की जे पेपर माझ्याकडे असतात, समजा मी वकील एखाद्या प्रकरणात जे माझ्याकडे पेपर असतात त्याच्या संदर्भातले वरती पेपर असतात, तिथे पॉईंट लिहिलेले असतात आणि ते पॉईंट वन टू वन तो वकील जे असतात ते वाचून दाखवतात आणि जस्ट त्याच्यावर एक हात फिरवत असतात की एक्झॅक्टली तेच आहे का, आणि साधारण ते बाजू बघतात, त्यामध्ये काय करता येईल हे बघत असतात. आता यामध्ये एक इंटरेस्टिंग मुद्दा असा होता की त्यांच्या सगळ्यामध्ये ज्यावेळी निम्मा हा सगळा युक्तिवाद झाला, निम्मा युक्तिवाद झाल्यानंतर कवडेंनी असं म्हटलं, म्हणजे जे यांचे वकील आहेत walmik karad यांचे, त्यांनी असं म्हटलं जर न्यायालयाला वाटलं की कोठडी द्यायची आवश्यकता आहे इतकं सगळं केल्यानंतर की आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करायला तयार आहोत, तर न्यायालयाने तर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी द्यावी, पोलीस कोठडीची आता या सगळ्या प्रकरणात फारशी काही गरज नाहीये. So judicial custody judicial custody ही इतकी इंटरेस्टिंग असते की एकदा तुम्हाला ज्युडिशियल कस्टडी मिळाली की सगळ्यात मूळ गोष्ट काय असते की तुम्हाला लगेच जामिनासाठी अप्लाय करता येतं आणि जामिनासाठी तुम्ही पात्र ठरता. ज्यावेळी तुमच्याकडे पोलीस कस्टडी किंवा सीआयडीची कस्टडी असते त्यावेळी तुमचा थेट जामीन होत नाही, ती कस्टडी संपून तुम्हाला ज्युडिशियल कस्टडी ट्रान्सफर झाल्याशिवाय तुम्हाला थेट जामिनासाठी अप्लाय करता येत नाही. त्यामुळे न्यायालयीन कस्टडी द्यावी, ह्यांनी न्यायालयीन कोठडी द्यावी ही त्यांनी लगेच या सगळ्या प्रकरणात मागणी केली.